या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय या ठिकाणी आतापर्यंत यात्रा कमिटी आपण पाहिल्या परंतु ही यात्रा कमिटी आणि यात्रा कमिटीचा आदर्श घ्यावा असा आदर्श या ठिकाणी हे गाव आहे या ठिकाणी सात नंबर सर या ठिकाणी उत्तेजना देऊन या ठिकाणी सातव्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे चंदर फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांच्या ठिकाणी देऊन त्यांचा ठिकाणी सन्मान केला जाणार आहे सुंदर अशी गाडी पाहली चंदर फॅन्स क्लब आणि रायफल फॅन्स क्लब माळवाडी साताराकरांची त्यामध्ये नाना कापसे चंदर फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांचा चंदर पाल आणि त्याच्यासोबत गणेश फौजी दादा फौजी आणि ऋषिकेश फौजी रायफल फॅन्स क्लब वाकेश्वर यांची रायफल पळाली की आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी किताबाचे उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी केले प्रतिक्रियावर खटाव कराणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त अधिकाऱ्यानसोडकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक तीन व धावली गाडी अरळी बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आरई बाळासाहेब शिंदे आम्रपाली बाळासाहेब शिंदे पळाला आणि त्याच्यासोबत नाना घाटवळ बदलापूर आणि सोमनाथ जाधव नवनाथ जाधव विसापूरकरांचा जपान पळाला जपान आणि शंभू आजच्या या सिद्धनाथ केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले लखंडावर बुधावलेवाडीकरांनी सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेमसोडकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर गाडी साम्राज्ञ सोमनाथ शेठ सांगवे निमसोड कॅप्टन फॅन्स क्लब या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली सम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे निमसोड आणि कॅप्टन फ्रान्स क्लब निमसोड यांचा कॅप्टन पाहला आणि त्याच्यासोबत जयवंत काळे छोटू जुळेवाडी यांचा राजा पाहला राजा आणि कॅप्टन आचार्य सिद्धनाथ केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी सुंदराचं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला चार नंबरचे चे मानकर धरले तास क्रमांक चार वर धरलेली गाडी अक्षरा प्रकाश कुंभार प्रथमेश हॉटेल बिअर बार पळस मंडळ या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अक्षरा प्रकाश कुंभार हॉटेल प्रथमेश बिअर बार पळस मंडळ यांचा लक्ष्या पाला आणि त्याच्यासोबत संतोष दाना कापसे मालवाडी यांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखर्या पाला सुंदर अशी लक्षा आणि नखऱ्याची गाडी आजच्या या सिद्धराज जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसोडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले पप्पू ड्रायव्हर आवारवाडी कराणी श्री सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस नेमसोडकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावलं होता क्रमांक पाच व धावलेली गाडी काळवा प्रसन्न बाबू माने गर्णी की या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली आई काळोबाई प्रसन्न सरपंच रोहिदास बापू चोरगे सोपान भाऊ चोरगे आणि घनश्याम दादा जगदाई वलखड यांचा तीनशे हरण्या पाहला आणि त्याच्यासोबत एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणीकीकरांचा राजा राजा आणि हरण्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसोडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन राय आवारवाडीकरांनी आवारवाडी निमसोडकरांचे एक नामवंत मैदान श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला द्वितीय क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक एक वर धावली गाडी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूट या गाडीचा द्वितीय सुंदर अशी गाडी कुमारी सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बूट यांच्या नावावरती नशी बाजमावलं ज्योतिलिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर आणि दत्तू पाटील झरे यांचा पाखऱ्या पाळाला आणि त्याच्यासोबत मा तुळजा भावानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल चव्हाण फौजी अनिल कदम विहापूर आसी मुला वडगाव आणि सोमा डायव्हर तरडा यांचा विदर्भ एक्सप्रेस आणि कालची विक्रमी खरेदी पाखऱ्या आजच्या या मैदानातील सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या निमसडकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले विठ्ठलनाना बुटकरांनी आणि आज संपन्न झालेलं एक सुंदर आणि असं वेगळं मैदान निमित्त होतं श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेच एक पारदर्शक मैदाना या ठिकाणी सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मान पटकला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद जे के ग्रुप बँगलोर एकाहत्तर एकाहत्तर या गाडीचा प्रथम आला सुंदर अशी गाडी पाहिली सत्य शेठ चव्हाण निमसोड जे केलोर हैदराबाद यांच्या नावावरती नशी वाजवावलं आणि गाडी फायनल साठी सिद्धनाथ केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची रोख रुपये एक लाख ची मानखरी झाली श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल अर्णव साळुंके संतोष साळुंके आणि कालचा बड्डे बॉय स्वामी साई सचिन शेठ भरत कळाव यांचा नवमिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्या सोबत आई दरजाई प्रसन्न घोट दरजाई अरुण पाटील नाना प्रधान घोट यांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाहला बकासूर आणि छोटा सर्जा आजच्या या श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला श्री सिद्धनाथ केसरी सण दोन हजार चोवीस या प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकरांनी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ निमचूळकर यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद